मेडशी उमरदडी पाझर तलावाच्या नाल्यात आढळला अनोळखी इसमाचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह. मालेगाव तालुक्यातील मेडशीजवळ असलेल्या अंधार सावंगी रस्त्यावर असलेल्या उमरवाडी पाझर तलावाच्या नाल्यात एका अनोळखी 50 वर्षीय इसमाचा सडलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. मृतदेह पुरुष जातीचा असून त्याचे वय अंदाजे 50 वर्षे आहे. त्याची उंची 170 सेंटीमीटर असून बांधा मजबूत, अंगात करड्या रंगाचा फुलबाह्याचे नेहरू शर्ट, पांढऱ्या रंगाची पॅन्ट असून मृतकाची ओळख पटली नसून ओळख पटण्यासाठी पोलिसांचे मदतीचे आवाहन केले आहे. त्यासाठी संपर्क म्हणून मालेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी पोलीस निरीक्षक संजय चौधरी, मोबाईल नंबर 8888768218, सह पोलीस निरीक्षक त्र्यंबक गायकवाड, मोबाईल नंबर 8329953778, police head constable Nilesh Ahir, 9922535100. काही माहिती मिळाल्यास संपर्क करावा. मालेगाव तालुका प्रतिनिधी विठ्ठल भागवत.